नमस्कार, मी मेधा आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला पोळी भाजी खायचा कंटाळा येतो आणि आपल्याला वन डिश मील काहीतरी हवं असतं. तर त्यासाठी मी आज तुम्हाला एक पदार्थ दाखवणार आहे, त्याचं नाव आहे तांदूळाच्या कण्या. आता ह्या तांदूळाच्या कण्या किंवा उपासे करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगणार आहे. ह्या मी तांदूळाच्या कण्या घेतलेल्या आहेत, ह्या भाजून घेतल्या आहेत आणि गार झाल्यानंतर पाच तास भिजवल्या आहेत. त्यातच मी हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे असं पण भिजवलेलं आहे, म्हणजे हे थोडंसं पौष्टिक होतं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मीठ, लिंबाचा रस, खवलेला नारळ, कोथिंबीर आणि फोडणीचं साहित्य, नेहमीचं फोडणीचं साहित्य. आणि हे नारळ नारळ फोडल्यानंतर जे पाणी राहतं ते पाणी मी असंच ठेवले, हे कधी वापरायचं ते मी तुम्हाला सांगते. आता मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि या कढईत आपण आता नेहमीची जशी आपण पोह्याची वगैरे फोडणी करतो त्याच पद्धतीने फोडणी करायची आहे. यामध्ये आपण घालणार आहोत साधारणपणे पाव वाटी तेल. हे तेल व्यवस्थित तापून द्यायचे आणि मग आपण ह्यामध्ये फोडणीचं साहित्य सगळं घालणार आहोत. आता हे करताना काय करायचं तर कण्या स्वच्छ धुवून चार तास फॅन खाली वाळवायच्या, मग त्या भाजायच्या, पण फार भाजायच्या नाही, जस्ट त्यातलं मॉइश्चर कमी झालं पाहिजे. आणि त्या भाजून पूर्ण गार झाल्या की मग जेवढ्या कण्या असतील त्याच्यात तिप्पट पाणी घालून त्या चार तास भिजवायच्या. चार ते पाच तास तरी त्या भिजल्या पाहिजेत, कारण आपण ते जेव्हा शिजवणार आहे तेव्हा त्यात पाणी घालणार नाहीये, त्यामुळे ते व्यवस्थित भिजल्या पाहिजेत. त्यातच आपण हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे घालणार आहोत भिजवलेले. आता तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहे. तेल व्यवस्थित तापल्याशिवाय त्यात मोहरी घालायची नाहीये. हे पहा, आता तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आपण ह्यात घालणार, गॅस बारीक करणार आहोत. ह्यात घालणार आपण मोहरी, जिरं, ह्या चिरून ठेवलेल्या मिरच्या, मिरच्या घातल्या की त्या जरा छान खरपूस तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या पदार्थाला चव चांगली येते. त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत आणि मग त्यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. हे मी तुम्हाला दाखवते कितपत तळायच्या. तर चिवड्याच्या मिरच्या कशा आपण छान अशा काळपट होईपर्यंत परततो, तसे ह्या मिरच्या परतून घ्यायच्या छान, म्हणजे तो पदार्थ अगदी खमंग होतो. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. मी एवढ्या एक भांड ज्या काय मी कण्या घेतल्यात त्याला मी पाच ते सहा मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून घातल्यात तरी चालते. आता या मिरच्या छान खरपूस तळल्या गेल्या. आता मी ह्यामध्ये घालणार आहे कढीपत्ता. त्यानंतर घालायचा आहे एक चमचा हिंग आणि एक अर्धा चमचा हळद. हे घालून झालं की लगेच हे भिजवलेल्या ज्या कण्या आहेत ह्या मी त्यात घालणार आहे. आता हे मी छान हलवून घेतेय. आता मी ह्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ, म्हणजे साधारणपणे एक चमचा मी मीठ यात घालणार आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता हे जे काही नारळाचं पाणी आहे हे नारळाचं पाणी मी ह्याच्यावर घालणार आहे, म्हणजे दुसरं कुठलंही पाणी घालायची गरज नाही. आणि हे नारळाचं पाणी घालून छान हलवून घ्यायचं आणि वाफ येण्यासाठी ह्याच्यावर मी आता झाकण ठेवते.
छान वाफ येऊन द्यायची, ज्याला आपण दणकून वाफ येणं म्हणतो तसं. एक दोनदा झाकण काढून बघायचं, मधनं मधनं हलवायचं आणि छान वाफ त्याला काढायची, म्हणजे त्याला त्या व्यवस्थित शिजतात. हे पहा, आता एक साधारण चार ते पाच मिनिट मी ह्याला वाफ दिली आहे. छान छान शिजले आहेत ह्या कण्या. आता त्याचा रंग पण बदललाय छान. आता मी काय करणार आहे, हा जो नारळ आपण खवलेला आहे हा पूर्ण एक नारळ आहे, ह्यातला अर्धा नारळाचा चव मी ह्या कण्या शिजवताना ह्यात घालणार आहे आणि अर्धा जो आहे तो गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. आणि हा अर्ध्या लिंबाचा रस आता मी ह्यामध्ये घालणार आहे आणि पुन्हा एकदा छान वाफ ह्याची काढायची. यामध्ये मी साखर घातलेली नाहीये, कारण आपण जे नारळाचं पाणी घातलंय आणि ओला नारळ घातलाय त्यामुळं त्याला किंचित असा गोडसरपणा येतो. तरी सुद्धा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखर घातली तरी चालेल. आता हे छान हलवलंय. आता पुन्हा फक्त एकच मिनिट मी ह्याला वाफ देणार आहे. पुन्हा झाकण ठेवायचे आणि फक्त एक मिनिट आपण वाफ काढणार आहोत. हे पहा, आता मी ह्याचं झाकण काढते. आपल्या ह्या कण्या तयार झालेल्या आहेत. फक्त एक लक्षात ठेवायचं की भात कसा एकदम असा मऊ होतो तितकं मऊ हे होत नाही, पण हे शिजतं असं. हे पहा, असं जर तुम्ही दाबून बघितलं बोटाने तर हे व्यवस्थित शिजलेलं आहे. हे पहा, पण भात जसा अगदी पचपचीत लागतो तसा हे नाही. ह्याचे असं टेक्स्चर थोडंसं कडक कडक नाही म्हणताय ना, पण मोकळं मोकळं असं. हे पहा, आता मी गॅस बंद करते. हे पहा, आता हा आपला पदार्थ पूर्ण तयार झालेला आहे. तुम्ही ह्याला कण्या म्हणा, उपासे म्हणा, प्रत्येक ठिकाणी ह्याला वेगळं नाव आहे, पण खायला अगदी उत्तम आणि शिवाय पौष्टिक, कारण तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे एवढ्या कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये पौष्टिक पण वन डिश मील अशी ही आपण करू शकतो. नक्की करून बघा. तुम्हाला जर हा पदार्थ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.